9 जून रोजी देखील राज्यातील काही भागात पाऊस कायम राहणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सोमवारला तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात विविध भागात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू आहे. 9 जून रोजी देखील राज्यातील काही भागात पाऊस कायम राहणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सोमवारला तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र विदर्भात कुठलीही पावसाची शक्यता नाही. मुंबईत 9 जून रोजी सामान्यतः ढगाळ आकाश राहून हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईसह पालघर, ठाणे, रायगड या ठिकाणी देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांना कोणताही अलर्ट जारी करण्यात आलेला नाही. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुण्यात सामान्यतः ढगाळ आकाश राहून हलक्या पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं सांगितलं आहे. पुण्यासह पुणे, घाटमाथा, सातारा, सातारा घाटमाथा, सांगली, सोलापूर या सर्व जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोल्हापूरमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरला कोणताही अलर्ट जारी करण्यात आलेला नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 जून रोजी वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरसह जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यातही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांना कोणताही अलर्ट जारी करण्यात आलेला नाही. नागपूरमध्ये दुपार किंवा सायंकाळनंतर अंशतः ढगाळ वातावरणात निर्माण होण्याची शक्यता आहे. विदर्भात कुठलीही पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली नाही. अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या सर्व जिल्ह्यात स्वच्छ सूर्यप्रकाश राहणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. सर्वत्र पावसाचे वातावरण असताना विदर्भातील तापमान पुन्हा 40 अंश सेल्सिअस पार गेलं आहे. पुढील 2 दिवस विदर्भात कुठलीही पावसाची शक्यता नाही. राज्यातील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता असल्यानं तेथील नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेणे गरजेचं आहे. त्याचबरोबर विदर्भात कुठलीही पावसाची शक्यता नसल्याने उन्हाचे चटके नागरिकांना सहन करावे लागू शकतात. त्यामुळे बदलत्या वातावरणात नागरिकांनी आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे.